श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
आज जत नगर परिषद नगराध्यक्ष पद पदासाठी आणि सर्व नगरसेवक पदासाठी आम्ही जतमधून शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर आज गुरुवार आहे आणि चिंगीबाबांचा आशीर्वाद घेऊन सर्व जिल्हा श्रेष्ठींच्या उपस्थित आज श्रीफळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करत आहोत. आणि आज मी सर्व जतमधील मतदार बंधू भगिनींना एक आव्हान करते की सर्व जत शहरावर, जतच्या सर्व प्रभागामध्ये आजपर्यंत ज्या सुविधा नव्हत्या, जे आपल्याला आपल्यावरती वर्षानुवर्षे जो अन्याय झालेला आहे तो अन्याय, त्या सुविधा आपण अगदी हक्काने जतमध्ये आणू शकतोय. त्याचं कारण असं आहे, आज प्रशासनामध्ये शिवसेनेचे आरोग्य खातं असेल, उद्योगमंत्री असेल, कामगार खातं असेल, अशी बरीच प्रमुख खाती की जेणेकरून आपण त्या सेनेच्या माध्यमातून महिलांसाठी आणि सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींसाठी ताकदीने निधी आणू शकतो आणि ती ताकद त्या नेत्यामध्ये आहे. एकदा विषय आपण समोर मांडला की त्याचा लगेच एकदा बाण सोडला की तो सुटतोच. एकदा कमिटमेंट एकनाथजी शिंदे साहेबांनी केली की तिथं माघारी नसते, हे आपण सर्व राज्यांनी पाहिलेलं आहे. आणि अशा नेत्यांनी प्रभू श्री रामाचं धनुष्यबाण आमच्या हातात दिलेलं आहे. कारण की आम्ही जत शहरातील बरेच प्रश्न आज सभागृहात मांडले वर्षानुवर्षे, पण ती धूळ खात आमची निवेदनं पडली. आम्हाला त्या निवेदनांना न्याय मिळालेला नाही. आम्ही जनतेची कामं करू शकलो नाही. आमच्या लाडक्या बहिणींना मी आज सात आठ वर्ष झालं भाजप महायुतीच्या माध्यमातून महिलांसाठी झगडते, झटते, त्यांच्या प्रश्नावर त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करते, पण माझ्या हातून एकही काम झालं नाही. पण आज आज माझ्या भावाला माझी कळकळ आणि माझी समाजसेवेची ही तळमळ लक्षात आली आणि त्यांनी मला प्रभाग आठ मधून जत शहरातून त्यांचे धनुष्यबाण हे चिन्ह देऊन मला लढण्याची संधी दिली. आणि मी इथून पुढे तुम्हाला आश्वस्त करते, तुम्ही मला मतदान द्या अगर न द्या, मी एक तुमची लाडकी बहीण म्हणून, तुमची मुलगी म्हणून, तुमची सहकारी म्हणून सदैव तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध राहीन जत शहरासाठी आणि तुमच्यासाठी काम करत राहीन. आज जतमध्ये भयानक हाल आहेत, शाळेसमोर काय प्रकार होतात, आज सरकारी दवाखाना पाहिलं बघायला गेलं तर कुत्रं चावलं तर इंजेक्शन नसतं, साप चावलं तर इंजेक्शन नसतं. महिला भगिनींचे फॅमिली प्लॅन, मुलाचं ऑपरेशन म्हणलं तर चार चार सहा सहा महिने डॉक्टर उपलब्ध नसतात. एमर्जन्सी एखादा ॲक्सिडेंट झाला तर ॲम्ब्युलन्स नसते, ॲम्ब्युलन्स असली तर डॉक्टर उपलब्ध नसतात. भयानक प्रश्न असतात. एखाद्या महिलेवर अन्याय अत्याचार होत असेल तर पोलीस प्रशासनामध्ये तिची दखल घेतली जात नाही. गुन्हेगारी इतक्या प्रमाणात वाढलेली आहे आणि सत्ताधाऱ्यांना तुम्ही घाबरू नका. वर्षानुवर्षे त्यांनी स्वतःचा विकास केलेला आहे, त्यामुळे शहराचा विकास पाठीमागे राहिलेला आहे. त्यांचं सर्व पाहता आज या सर्व प्रतिनिधींना आज एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि आमच्या जिल्हाध्यक्षांनी एबी फॉर्म देऊन एक स्वतंत्र पॅनेल उभा करून शिवसैनिकांना तुमच्या सेवेसाठी एक नवीन पॅनेल तुमच्यासाठी उपलब्ध केलेला आहे. आणि येणाऱ्या दोन तारखेला धनुष्यबाण या चिन्हावर तुम्ही जास्तीत जास्त मतदान करून तुमच्या सर्व घरातील महिलांना, मुलींना, मुलांना आणि सर्व या शिवसैनिकांच्या मोठमोठ्या खात्यांच्या मार्फत आम्ही भरपूर निधी आणू आणि तुमच्या प्रश्नांना उत्तर देऊ, तुमची कामं केली जातील ही एक प्रामाणिक ग्वाही देते आणि विनंती करते की जास्तीत जास्त मतदान करून आम्हाला येणाऱ्या दोन तारखेला निवडून द्यावं आणि आम्हाला सभागृहात पाठवावं एवढीच विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.